नमस्कार शेतकरी बंधूंनो, टोमॅटोची जर या गेल्या जो काही पाऊस झाला या पावसामध्ये बरेच टोमॅटोचे प्लॉट हे मोठ्या प्रमाणामध्ये पावसाळी वातावरणामुळे खराब झालेले किंवा यांची वाढ थांबलेली किंवा त्यांची एक सडीची अशी वाढ झालेली आपल्याला दिसून येत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जर पावसाळी वातावरणामध्ये टोमॅटोची परिस्थिती जर आपल्या प्लॉटमध्ये जर थोडी खराब झालेली असेल आणि काही प्रमाणामध्ये तिच्यात अडचणी येत असतील तर अशा परिस्थितीमध्ये कशा परिस्थिती टोमॅटोमध्ये काम करायचं आहे, कशा पद्धतीच्या फवारण्या घ्यायच्या आहेत, कोणत्या प्रकारची खते सोडायची यामध्ये याबद्दल आपण सविस्तर समजून घेऊया. शेतकरी बांधवांना, टोमॅटो पिकाचा जर आपण विचार केला की टोमॅटोची उत्पादन क्षमता असेल किंवा जी उत्पादकता आहे ही कमी होण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे ती म्हणजे रोग रोग आणि किडी किंवा जे वेगवेगळे बुरशीजन्य रोग आहेत यामुळे तर टोमॅटोचे जे काही पानं आहेत हे मोठ्या प्रमाणामध्ये खराब होतात आणि त्याचा परिणाम डायरेक्ट आपल्या उत्पादनावरती होत असतो. पावसाळी वातावरणामध्ये जर तुमच्या प्लॉटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये करपा आलेला असेल किंवा गेरवा आलेला असेल तर अशा परिस्थितीमध्ये टोमॅटोच्या प्लॉटमध्ये कस्टडिया असेल किंवा लुना असेल यांची एखादी फवारणी तुम्ही घेणं खूप गरजेचं आहे. जर शक्यतो पुढे जाऊन पावसाळी वातावरण असेल ना अशा परिस्थितीमध्ये पुढे मुळे आपले पानं खराब होण्याची परिस्थिती निर्माण झाली असेल तर एकरी कस्टडिया तीनशे एम एल किंवा लुना यासारख्या बुरशीनाशकांचा वापर तुम्ही आपल्या टोमॅटो पिकामध्ये करू शकणार करू शकता. म्हणजे टोमॅटोच्या पिकामध्ये जर वाढ खूप थांबलेली असेल आणि मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला असे फुलगळ हवी असेल तर अशा परिस्थितीमध्ये टोमॅटो पिकासाठी बारा एकसष्ट सर्वसाधारणपणे सात ते आठ किलो, मॅग्नेशियम सल्फेट पाच ते सहा किलो आणि त्याबरोबर रेमेडी दोन ते तीन किलो या खताचाही तुम्ही डोस टोमॅटो पिकासाठी देऊ शकता. या खताचा डोस दिल्यानंतर टोमॅटो पिकाची वाढ खूप चांगल्या पद्धतीची तुमच्या प्लॉटमध्ये झालेली दिसून येऊ शकते. शेतकरी बांधवांनो, टोमॅटोच्या प्लॉटमध्ये शेंडा एकदम थांबलेला असेल, पूर्ण असा जे काही शेंड्याचे टिप्स असतात हे पूर्ण असे जळून गेलेले असतील तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही कॅल्शियम नायट्रेट दोनशे ग्राम, तेरा झिरो पंचेचाळीस दोनशे ग्राम याची सुद्धा फवारणी टोमॅटो पिकामध्ये घेऊ शकता. त्याचे सुद्धा तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीचे रिझल्ट टोमॅटो पिकामध्ये दिसून येऊ शकतात. शेतकरी बांधवांनो, टोमॅटो पिकामध्ये जर थोडासा ता बऱ्याच वेळा पाव पावसाळी वातावरणामध्ये थोडीशी जमीन उपळल्यामुळे असेल किंवा प्लॉटमध्ये पाणी थोडंसं जास्त वेळ साचल्यामुळे बऱ्याचदा की झाड थोडंसं ताणाखाली जात असतं आणि अशा परिस्थितीमध्ये टोमॅटोचं जे काही झाड आहे ते ताणामध्ये आल्यानंतर सुद्धा फळधारणा असेल किंवा फुलधारणा असेल याची ड्रॉपिंग मोठ्या प्रमाणामध्ये होत असते आणि अशा परिस्थितीमध्ये थोडंसं झाड सुकलेलं दिसत असेल आणि झाड चा मोठा जैविक ताण असेल किंवा अजैविक ताण असेल, यामुळे टोमॅटोची वाढ थांबलेली असेल तर अशा परिस्थितीमध्ये टोमॅटो पिकासाठी तुम्ही रॅपिग्रो इसा ॲग्रो कंपनीचं की एकरी तीनशे एम एलच्या आसपास तुम्ही रॅपिग्रो दोनशे लिटर पाण्यासाठी तीनशे एम एल याचीसुद्धा फवारणी टोमॅटो पिकामध्ये घेऊ शकता. त्याचीसुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीने रिझल्ट टोमॅटो पिकामध्ये दिसून येऊ शकतात. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण टोमॅटो पिकासाठी काही फवारण्या समजून घेतल्या. या व्हिडिओमध्ये मी येथेच थांबतो. नमस्कार.